आपल्या मराठा तरुणींना सुद्धा हे आरक्षण पाहिजे आणि त्याच्यासाठी जी भावना आहे की सरकारने दिलं पाहिजे, की मग तुम्हाला असं का वाटतं की सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे?
मला असं वाटते, मी माझी एक डिग्री झालेली आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आहे. माझे वडील एक शेतकरी आहेत, त्यांनी मला खूप लहानपणीपासून शिकवलेलं आहे. पण मला असं वाटतं आहे त्यांनी एवढं कष्ट करून मला शिकवलं आहे आणि मी एवढ्या डिग्र्या घेऊन जर आज मला चांगला जॉब पण भेटत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आम्हाला चांगल्या नोकऱ्या हे पण भेटत नाही. तर मला असं वाटतं आहे की आम्हाला आरक्षण दिलंच पाहिजे, कारण ते आमच्या हक्काचं आहे आणि याच्यासाठी सगळे धडपड करत आहेत. एवढं करूनही सरकार आणखी जागं होत नाही आणि मोठे मोठे मंत्री वगैरे आले तरी एवढं हे
म्हणजे आपल्या मराठा समाजाचे मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांनी काय करायला पाहिजे? ते पण काही करत नाही.
त्यांनी त्यांचं सुधरून घेतलं ना साहेब. गरीबाचं काय, शेतकऱ्याला अर्धा अर्धा एकर वावर त्यांनी इकून मुलाला शिक्षण शिकले, त्यांनी काय करायचं? त्यांना जमीन नाही, त्यांना नोकरी नाही, त्यांनी करायचं काय? आमदार खासदारांनी त्यांनी बंगले बांधले, दवाखाने केले, कोटीवर कमवून ठेवलं, गरीबाला काय? आज
हे आरक्षण दिलं पाहिजे किंवा आरक्षणाची आवश्यकता का?
दिलं पाहिजे म्हणजे सगळं आरक्षण हे आपल्या हक्काचंच आहे. कारण पूर्व परिस्थिती जशी होती, जसं आत्ताच्या ताई म्हणाले की पहिली शिक्षण असेल, शेतकरी असेल, त्यावेळेचा काळ वेगळा होता, आजचा काळ वेगळा आहे. आजचा मराठा जो आहे हा खरा होतकरू आहे, शिक्षण शिकून पुढं जाणार आहे. शिक्षण घेत असताना त्यांना कुठंतरी त्यांचे जे मार्क्स आहे ते चांगले मिळूनसुद्धा आरक्षण नसल्याकारण त्यांना ती प्लॅटफॉर्म मिळत नाही. तो प्लॅटफॉर्म मिळण्यासाठी मुळात आमच्याकडे आता मी संभाजीनगरहून आहे, तिथं विद्यार्थी ज्यावेळी येतात, जसं तिथं आदिवासीसाठी आहे, SCसाठी आहे, STसाठी आहे, OBCसाठी आहे, त्यांना जे राहायला जागा दिलेल्या आहे ते ओपनला का देत नाही? ओपनचा काय मुलं काय काय अंबानीच्या अवलाद नाही आहे ना, तर त्यालासुद्धा खर्च लागतोच. तर तिथं ज्यावेळी तो येतो त्याला 5-5, 10-10 रुपये भाडं भरावं लागतं, शिक्षण शिकण्यासाठी वेगळं. मायबाप कष्टकरी शेतकरी इथून कष्ट करून त्याला तिथं पैसे पाठवतात आणि तेच दुसऱ्या कास्टचा, मी कोणत्या कास्टला नाव नाही ठेवत, पण त्याला आरक्षण दिलेलं आहे, तोही अभ्यास करतो, हाही अभ्यास करतो, मग याच्यावर काय अन्याय होतो? याच्यावर नक्की सरकारने निर्णय घ्यावा. 10 दिवसाचं जसं पाटलांनी आपल्याला अल्टिमेट दिलेलं आहे, पण 10 दिवस न लावता उद्या लावा, परवा लावा, तुमची कमिटी काय आहे ती करा, पण लवकर लवकर निर्णय लागला पाहिजे. अथवा जरांगे पाटलांच्या आम्ही मार्गदर्शनाखाली मोठं आंदोलन अजून उभा करू, ते म्हणतील तसं. तसं मी सगळ्यांना म्हणेल की आज जे एक मराठा लाख मराठा म्हणला आहे, हा नारा जो राहील, हा एक मराठा नाही, आता 1 करोड मराठा राहील, कोटीने राहील. याच शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.